गणेशोत्सवात येवला शहरातील विविध मंडळे अप्रतिम असे देखावे सादर करतात आणि यावेळी शहरातील बुंदेलपुरा तालीम संघ या मंडळाच्या वतीनं शेतकऱ्यांची व्यथा हे चलचित्र सादर करण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांवर ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती उद्भवते त्यावेळेस अक्षरशः आपली जनावरे विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर येत असते. हा सर्व प्रसंग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अप्रतिमरित्या असा देखावा या ठिकाणी हे चलचित्र दाखवण्यात आलेले आहे. गणेश भक्तांना या ठिकाणी हा देखावा सादर करण्यात आलाय. याच देखाव्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
येवला शहरामध्ये गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून विविध प्रकारचे देखावे मंडळे सादर करत आहेत. आपण येवला शहरातील बुंदेलपुरा तालीम संघ या मंडळाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या मंडळाने अक्षरशः शेतकऱ्याची व्यथा हा सजीव देखावा सादर केला आहे. आपल्यासोबत काही मंडळाचे कार्यकर्ते आहे, काय सांगाल की किती वर्षाची परंपरा आहे आणि कसे देखावा सादर करतात?
बुंदेलपुरा तालीम संघ साधारणपणे शेकडो वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारे सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये देखावे सादर करत असतो. यावर्षी आम्ही शेतकऱ्याची व्यथा ही कसं शेतकरी प्रसंग येतो, कशी गरिबी येते, तेव्हा त्याला काय निर्णय घ्यायचे असतात ते आम्ही लोकांना आणि शेतकऱ्यांना संदेश देत आहोत. त्यासाठी आज आम्ही हा सजीव देखावा संबोधिला आहे.
आपल्यासोबत अजूनही काही मंडळाचे कार्यकर्ते आहे, काय सांगाल की या देखाव्यातून आपण समाजाला किंवा शेतकऱ्याला किंवा काय संदेश दिला आहे?
आता ही आमची बुंदेलपुरा तालीम संघाची शेकडो वर्षाची परंपरा आहे. गेल्या वर्षी आम्ही केदारनाथचा भव्य देखावा केला होता. यावर्षी शेतकऱ्यांची व्यथा म्हणजे शेतकऱ्यांवर कशी वेळ येते किंवा एक शेवटचा पर्याय त्याच्याकडे असतो, ती गाय त्याला विकावीच लागते किंवा त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो, तर त्यामुळे ती एक परिस्थिती येते त्याच्यावर ते आम्ही देखावा सादर केलेला आहे.
एकूणच बघितलं तर बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने शेतकऱ्याची व्यथा हा सजीव देखावा सादर करण्यात आला आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.